बरोबर आहे सर, तुम्ही असं म्हणताय की कुणाल कामरा अजिबात घाबरलेला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की कुणाल कामराने त्याने जे काही केलेलं आहे हा व्हिडिओ त्याच्याबद्दल माफी मागावी, पण त्याचबरोबर हॅबिटॅट क्लबला जी तोडफोड करण्यात आली, नुकसान झालेलं आहे एवढं सगळं, त्या कार्यकर्त्यांवर कारवाई करण्याची भाषा कुणीही बोलत नाहीये. तुम्हाला काय वाटतं, सरकारने हे प्रकरण कशा पद्धतीने हाताळलं पाहिजे?
मला असं वाटतं की यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिफेमेशन झालं नाही. एक तर साधा पुन्हा पुन्हा चर्चेला आलेला मुद्दा म्हणजे एकनाथ शिंदेचा त्यात उल्लेखच नाही आणि त्यांचा उल्लेख नाही पण तेच आहे ते हे वर्णन व्यवस्थित त्यांनी केलेलं आहे. अशा वेळी वाटलं तर मी काही वकिलांशी सुद्धा बोललो, त्यांचं म्हणणं असं आहे की डिफेमेशन सुद्धा यामध्ये होऊ शकत नाही, म्हणजे बदनामीचा खटला. त्याच्या खेरीज आणखीन कोणती कलम याच्यामध्ये लावण्यासारखी आहेत असं काही मला वाटत नाही, कारण त्यांनी थेट एकनाथ शिंदेचं नाव घेऊन काही आरोप केलेले नाही. काही त्यांनी गद्दार म्हटलंय, पण गद्दार अजितदादांचाही व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. अजितदादा म्हणालेच होते गद्दारी केलेली आहे. एवढंच नव्हे तर आणखीन एक व्हिडिओ त्यांचा पूर्वीच व्हायरल झाला होता की एकनाथ शिंदेनी जर करायचंच होतं तर शिवसेनेच्या बाहेर पडायचं, स्वतःचा पक्ष स्थापन करायचा, पण हे त्यांनी काय केलेलं आहे आणि हे चुकीचं केलंय असं म्हणता म्हणता अजितदादांनी स्वतः तेच केलं आणि स्वतः पक्ष बळकावला राष्ट्रवादी काँग्रेस. अजितदादांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली ती सुद्धा दोन्ही डगरीवरती हात ठेवणारी होती. अजितदादांच्या काही आमदारांनी, अमोल मिटकरींसारख्या, त्यांनी सुद्धा अशाच प्रकारची प्रतिक्रिया दिली, पण या वर्तनाचं काही समर्थन केलं नाही. पण देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह गोष्ट म्हणजे विधानसभेमध्ये भाषण करताना त्यांनी या त्याच्यावरती टीका केली कुणाल कामरावरती, पण जो काही धुडगूस घातला गेला त्याच्याबद्दल किंवा त्याबद्दल आम्ही कडक कारवाई तेवढीच करू असं काही म्हणाले नाहीत. आम्ही सोडणार नाही हे त्यांचं वक्तव्य सतत असतं. म्हणजे कोल्हापूरमध्ये जेव्हा बाहेरून आलेले एक 400-500 मोटरसायकल वीर कोल्हापूरमध्ये धार्मिक विद्वेष पसरवतात, एक स्टेटस ठेवल्यामुळे, एकाचं एक स्टेटस ठेवल्यामुळे अशा प्रकारचा कोल्हापूरमध्ये तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न झाला होता, तेव्हा आम्ही सोडणार नाही मुसक्या बांधू, त्याबद्दल देवेंद्र फडणवीसांनी काही केलं नाही. महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं डेटा 2024चा तर सगळ्या देशात सगळ्यात जास्त दंगली महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत. 12 दंगली किंवा तणावाचे प्रसंग सगळ्यात उत्तर प्रदेश बिहारपेक्षा महाराष्ट्रात झालेले आहेत. तेव्हा अशा प्रकारची कारवाई जर तुम्ही करणार असाल कुणाल कामरावरती तर त्याच वेळी किमान त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं की आम्ही हे तर सहन करणार, कारण ही डायरेक्ट धुडगूस घातलेला आहे आणि तो स्टुडिओ कोणाचा, म्हणजे जर एखाद्या चित्रपटाचा शूटिंग जर एखाद्या स्टुडिओ झाला असेल तर तो स्टुडिओ जाळून टाकणं हे अत्यंत हास्यास्पद आहे, निर्बुद्धपणाचं आहे आणि याचा निषेध देवेंद्र फडणवीस यांनी केला नाही, कारण त्यांची घटनात्मक पद आहे. आणि अशा वेळी त्यांनी अशा प्रकारचं एकतर्फी वर्तन करणं आणि आज नागपूरच्या बाबत न्यायालयाने त्यांना चपराक लगावलेली आहे की अशा प्रकारची एकतर्फी कारवाई करणं किंवा बुलडोझर चालवणं हेच चुकीचं आहे असं न्यायालयाने कित्येक महिन्यांपूर्वी सांगितलं होतं. मी अजून एक उदाहरण देईन की हरिद्वारला धर्मसंसदेने ज्या प्रकारे धार्मिक विद्वेष पसरवला तेव्हा न्यायालयाने असं म्हटलं होतं की एखादा असं वक्तव्य कोणी केलं किंवा कोणी अशा प्रकारचं वक्तव्य करण्याचा त्याची परंपरा असेल तर त्याच्यावरती अगोदरच कारवाई केली पाहिजे आणि न्यायालयाचे आदेश देण्याची काही गरज नाहीये आणि तुम्ही स्वतःहून ते कारवाई करायला पाहिजे प्रत्येक राज्याने. अशा सूचना सर्वोच्च न्यायालयाने देऊन सुद्धा त्याचं पालन केलं जात नाही. महाराष्ट्रात आपण नितेश राणे असतील किंवा अनिल बोंडे असतील, अनेक जणांनी अशा प्रकारची वक्तव्य केली, त्याबद्दल देवेंद्र फडणवीसांनी काहीही केलं नाही. उलट त्यांनी सांगितलं की नाव न घेता नितेश राणेंचं लोकमतमध्ये व्यासपीठावर त्यांची मुलाखत झाली तेव्हा की कोणी संयम ठेवला पाहिजे मंत्र्यांनी आणि अशा प्रकारचं वक्तव्य करता कामा नये. पण जाहीरपणे नाव घेऊन नितेश राणेंना चपराक लावणं, खरं तर मंत्रिमंडळातनं काढून टाकायला पाहिजे होतं, मुळात घ्यायलाच नको होतं अशा व्यक्तीला. पण देवेंद्र फडणवीस अशा प्रकारच्या एकतर्फी किंवा पूर्णपणे एखाद्याला झुकतं माप द्यायचं आणि विरोधकांना फक्त आरोपीच्या पिंजऱ्यात घ्यायचं अशा प्रकारचं एकूण त्यांचं वर्तन राहिलेलं आहे आणि ते अत्यंत आक्षेपार्ह आहे. माझ्या मते एकनाथ शिंदेच्या समर्थकांचं कृत्य वाईटच आहे, पण देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडून ही अजिबात अपेक्षा नाही आणि त्यामुळे त्यांचा निषेध अधिक तीव्रतेने केला पाहिजे.